नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या गाड्यांची मोठ्या प्रमाणावरती बाजारामध्ये आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तर आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल पाहायला मिळते हे आपण जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीच्या सणामुळे मोठ्या प्रमाणावरती बटाट्यांची त्याचबरोबर रताळ्यांची बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. तर आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते का हे आपण पाहणार आहोत. आज मार्केटमध्ये बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः आग्रा बटाट्यांसाठी पंचवीस गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर गाड्यांची आवक ही भरपूर पाहायला मिळते. तर नवरात्रीच्या सणामुळे बटाट्यांसाठी मोठ्या प्रमाणावरती मागणी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांसाठी अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर या क्वालिटीच्या बटाट्यासाठी दर जे आहे ते साधारणतः बावीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बावीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी पा दर पाहायला मिळतो. तर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीच्या बटाट्यासाठी अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आग्रा बटाटा पाहायला होतो. तर साधारणतः या बटाट्यासाठी अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीचा सुपर माल या ठिकाणी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत पाहायला मिळतं. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः चोवीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी प दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. एखादा त्याच्यामध्ये खराब बटाटा बटा बटाटा पण याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आज आग्रा बटाट्यांचे गाड्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एक गुजरातच्या गाडीची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर थोडासा लंबोळका बटाटा साईज बटाट्याचे पाहायला मिळते. तर वेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर या बटाट्यासाठी साधारणतः आज पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता वेगळ्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर हा लंबोळका बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते या बटाट्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत पाहायला मिळते. तर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आग्रा बटाट्यांसाठी अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
नवीन तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, जर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगळा दर पाहायला मिळतो. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत तळेगाव बटाट्यासाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटीनुसार दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर साधारणतः आज तळेगाव बटाट्यांसाठी चार ते पाच हजार पिशव्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. इंदोर बटाट्यांसाठी तीस रुपयापासून दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते तीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यासाठी इंदोर बटाट्यासाठी दर पाहायला होते. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यासाठी पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.